मंचावरील सर्वांचे लाडके बच्चूभाऊ आणि सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेले माझे सर्व बांधव. भाऊ, खरं तर मला इथं बोलायचं नव्हतं, पण काही गोष्टी बोलायच्या होत्या. सोलापूर जिल्ह्यात तुम्ही सांगितल्याप्रमाणे बाबा मिस्त्रीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ताकदीने लढलो. 27-28 हजाराच्या आसपास आपण मतं घेतली. माझे सगळे प्रहारचे सगळे बांधव, त्यात अजित कुलकर्णी असतील, जमीरभाई शेख असतील, खालिदभाई मनियार, सर्व तालुका अध्यक्ष प्रामाणिकपणे त्यांनी तिथं योगदान दिलं. मला मंचावरील आणि पुढील माझ्या उपस्थित बांधवांना एवढंच सांगायचं आहे की यात हे लढत असताना एक घटना घडली बंधुभाऊ, की ज्यावेळेस आपण बाबा मिस्त्रीची उमेदवारी त्या ठिकाणी दिली, पहिल्यांदा उमेदवारी काढून घेण्यासाठी काँग्रेसकडून 5 कोटीची ऑफर आली. ह्या गोष्टी इथं सांगायच्या नव्हत्या, पण नेता कसा असावा आणि नेत्यासाठी जीव का द्यावा आणि नेत्यासाठी का लढावं हे सांगण्यासाठी मी इथं 2 मिनिटं घेतलेली आहेत. पहिल्यांदा 5 कोटीची ऑफर आली अनिल भाऊ की फक्त उमेदवारी अर्ज काढायचा. भाऊंना मी फोन केला, भाऊ नको म्हटले. 5 कोटीची ऑफर 15 कोटीपर्यंत गेली. पक्षासाठी 10 कोटी आणि उमेदवारासाठी 5 कोटी. परंतु उमेदवार बी असा खमक्या होता, आमचे सगळे पदाधिकारी बी असे खमके होते, एकाचीही इच्छा नव्हती की आपण उमेदवारी काढावी. आणि भाऊंना मी दोनदा फोन केला, भाऊ काय करायचं? भाऊंच्या तोंडची वाक्य होती, काहीही उद्या मी तुमच्यासाठी खंबीर आहे, पैशाचा विचार करू नका. 50 कोटीची ऑफर 100 कोटीवर जाऊ द्या, 15 कोटीची ऑफर 50 कोटीवर जाऊ द्या, पण तुम्ही हटायचं नाही. आणि तिथंच आम्ही लढायचा निर्धार केला. आम्ही कोणत्याही गोष्टीला तिथं कसलाही थारा दिला नाही. सांगायचं तात्पर्य भावांनी एवढंच, आज आपला दैवत हारले, परंतु हार बघत असताना सर्वांच्या डोळ्यात अश्रू पण आहेत. पण नेता कसा असावा, नेत्याच्या सोबत का असावं, याचं हे मोठं आणि खूप मोठं उदाहरण आहे. बाबा आम्ही लढलो, सर्वजण ताकदीने लढलो, 27-28 हजार मतं घेऊन हारलो. भाऊ खरं सांगतो, जर EVMचा घोटाळा नसता तर आज बाबा मिस्त्री, गणेश निंबाळकर, सर्वच आहे, अनिल भाऊ चौधरी, सर्व तुमच्यासोबत या विधानसभात आमदार असते. तुम्ही सांगितलं आतमध्ये मीटिंगमध्ये भविष्यात आपण मोठी लढाई उभी करू, भाऊ नक्कीच करावी लागणार आहे. EVM हटाव देश बचाव म्हणण्यापेक्षा जोपर्यंत बॅलेट येत नाही तोपर्यंत निवडणुका नकोत अशी घोषणा घेऊन आपण पुढे गेलो पाहिजे.
आणि नक्की भाऊ, तुम्ही जर यात पुढाकार घेतला तर इतर पक्ष कुणाच्या दम नाही. जर बच्चू भाऊने हा मुद्दा घेऊन भाऊ पुढे गेले तर आपण नक्की ही सुद्धा लढाई यशस्वीपणे देशभरात आपलं नाव त्या ठिकाणी होईल आणि खऱ्या अर्थाने चांगल्या उमेदवाराला पुढच्या विधानसभेत संधी मिळेल. भाऊ, याच्या पाठीमागे तुम्ही एक मीटिंग घेतली होती, याच सभागृहात होती. मी तुम्हाला त्यावेळेस सांगितलं होतं, भाऊ मी निवडणूक कधीच लढणार नाही. त्याचं कारण असं आहे की मी भावनिक माणूस आहे, मी हार पचवू शकत नाही, पण सेवेच्या माध्यमातून भाऊ जोपर्यंत श्वास आहे, जोपर्यंत रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत मी तुमच्यासोबत, आमच्या जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यासोबत नक्की असेल. परंतु भाऊ पुढे जात असताना काही गोष्टी भावनिक होऊन सुद्धा चालणार नाहीत. पक्षप्रमुख म्हणून तुम्हाला कणखरपणे भूमिका घ्याव्या लागतील. भाऊ, आपण निवडणुका लढवत असताना अनेक ठिकाणी आपल्याच पदाधिकाऱ्यांनी आपल्या विरोधात प्रचार केला भाऊ, आणि अशा पदाधिकाऱ्यांच्या गांडीवर लात घालून हाकलण्याची ताकद सुद्धा आपण ठेवली पाहिजे. आणि हे जर केलं तर भविष्यात आपण यशाच्या जवळपास नक्की पोहोचू. परंतु भाऊ, तुमचं जे हृदय आहे ते अतिशय कोमल आहे, परंतु राजकारणी एवढा कोमल असून चालत नाही. राजकारणी हा पक्षाच्या बाबतीत कणखर असला पाहिजे. उद्या दत्ता मस्के चुकला तर त्याला सुद्धा हाकलण्याची ताकद भाऊ तुम्ही ठेवली पाहिजे. आणि भविष्यात अशा लोकांना अनेक ठिकाणी भाऊ प्रचार केला, भाऊ कुणालाही विचारा, ही खरी गोष्ट आहे. तर हे सुद्धा भावना भाऊ राजकारणात बाजूला आपण ठेवलीच पाहिजे आणि तरच आपण यापुढच्या भविष्य काळात राजकारणात यशस्वी होऊ, हे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला मान्य असो अथवा नसो, परंतु आता सुद्धा ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या विरोधात प्रचार केला भाऊ, बघा इतर पक्षातून प्रत्येक पक्ष त्यांची हकालपट्टी करतोय. तुम्ही येत्या 8 दिवसाच्या काळात हे सुद्धा निर्णय घेतले पाहिजेत, कारण प्रत्येकाला अद्दल घडली पाहिजे की पक्षाच्या विरोधात आपण जर गेलो तर पक्षप्रमुख पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी कारवाई नक्की करणार आणि हे दास्ती त्यांना भेटली पाहिजे. भाऊ, तुम्ही मगाशी म्हणले ज्यांना सोडायचंय त्यांना सोडून जावा, ज्यांना राहायचंय त्यांनी 15 दिवसात निर्णय घ्या. भाऊ, मी वैयक्तिक माझ्या जिल्ह्याच्या वतीने माझा एकही कार्यकर्ता, एकही पदाधिकारी तुम्हाला भविष्यात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत कधीच सोडणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.